बारामती शहरात होणाऱ्या बहुप्रतिक्षित अकराव्या कृषी प्रदर्शनाची सुरुवात जानेवारी पासून होणार असल्याची माहिती राजेंद्र पवार यांनी दिली आहे ते माध्यमांशी बोलत होते या कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं पवार कुटुंब पुन्हा एकाच मंचावर दिसणार असल्यानं या कार्यक्रमाला विशेष महत्व प्राप्त झालं आहे राजेंद्र पवार यांनी सांगितले की या कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन राज्यपालांच्या हस्ते होणार असून उद्घाटन सोहळ्यासाठी सर्व तयारी अंतिम टप्प्यात आली आहे शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरणाऱ्या विविध योजना आधुनिक तंत्रज्ञान कृषी अवजारे बी बियाणे खत तसेच शेतीशी निगडीत नव्या संकल्पना या प्रदर्शनात मांडण्यात येणार आहेत प्रदर्शनाची रूपरेषा या प्रदर्शनामध्ये केवळ कृषी उपकरणांचं प्रदर्शनच नव्हे तर शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन शिबिरे तज्ज्ञांचे शेती या संदर्भातील स्टॉल यांचा समावेश असणार आहे राजेंद्र पवार यांनी पुढे सांगितले की हे प्रदर्शन शेतकरी युवक आणि कृषी उद्योजकांसाठी मार्गदर्शन ठरेल तसेच ग्रामीण भागाच्या विकासाला चालना देणारे ठरेल बारामती राज्यातून मोठ्या संख्येनं शेतकरी या प्रदर्शनाला भेट देतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला या कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं पवार कुटुंब एकाच व्यासपीठावर येणार असल्यानं राजकीय वर्तुळातही याची चर्चा सुरू आहे त्यामुळे हे प्रदर्शन केवळ कृषी क्षेत्रापुरते मर्यादित न राहता राजकीय दृष्टिकोनातूनही महत्वाचं ठरणार आहे एकूणच सतरा जानेवारीपासून सुरू होणारे बारामती अकरावे कृषी प्रदर्शन हे शेतकऱ्यांसाठी ज्ञानवर्धक प्रेरणादायी आणि उपयुक्त ठरणार असून बारामतीच्या कृषी परंपरेला नवे बळ देणारे ठरेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते यंदा कृषक दोन हजार सव्वीस याला जवळजवळ दहा वर्ष पूर्ण होत आलेली आहेत आणि महाराष्ट्रातल्या तरुण वर्गाने विशेषतः तरुण शेतकऱ्यांनी याला प्रचंड प्रतिसाद आजपर्यंत दिलेला आहे आणि हे सर्व प्रदर्शन आम्ही मेजॉरिटी वेळा चार दिवसात आपण ठेवलो होतो परंतु गेल्या वर्षीचा आता प्रतिसाद बघितला आणि प्रचंड गर्दी बघून शेतकऱ्यांना काही अडचणी येऊ नयेत किंवा त्यांना हे प्रदर्शन नीट बघता यावं म्हणून आम्ही यावेळी आठ दिवसाचं प्रदर्शन ठेवलेलं आहे तर सतरा तारखेला दुपारी बाराच्या पुढं हे प्रदर्शन सुरू होईल ते चोवीस तारखेला संध्याकाळपर्यंत हे प्रदर्शन ओपन असेल या सर्व प्रदर्शनाचा लाभ सर्व शेतकऱ्यांनी घ्यावा एवढीच आमची विनंती या आ, या कृषक दोन हजार सव्वीसच्या उद्घाटनासाठी आपले महाराष्ट्राचे गव्हर्नर ऑनरेबल आचार्य देवव्रत यांच्या हस्ते आपण उद्घाटन करतोय कारण त्यांना व्यक्ती म्हणून जे ह्याचं फार्मिंग आपलं कुठलं हां नॅचरल फार्मिंगमध्ये त्यांना जास्ती इंटरेस्ट आहे आणि यासाठी आम्ही त्यांना विनंती केली होती आणि त्यांनी ती स्वीकारलेली आहे तर ते स्वतः या उद्घाटनासाठी असतील त्याचसोबत पवारसाहेब आहेत अजितदादा आहेत यानंतर आपले कृषीमंत्री दत्तात्रय भरणे आहेत सुप्रियाताई सुळे आहेत सुहित्रताई पवार आहेत त्यानंतर पवार आणि बाकीचे सर्व आणि सर्व अधिकारी वर्ग अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी बारामती वार्तापत्र चॅनलला लाइक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा